एखाद्या सिनेमामध्ये प्रेमी आपल्या प्रेमिकेची इतक्या आतुरतेने वाट बघत नसेल जितकी सिर्सी गावातील गावकरी नळाला पाणी येण्याची वाट बघत आहेत. बावीस फेब्रुवारीपासून येथील पाण्याच्या टाकी दुरुस्तीसाठी काढलेली आहे. तेव्हापासून गावातील वॉर्ड क्रमांक चार व पाच मध्ये पाणी पुरवठा खंडित आहे. ऐन उन्हाळ्यात पाणी नसल्यानं लोकांच्या फजितीला पारावार राहिलेला नाही. त्यातच लोकांना दिवसातून आठ टँकरच्या वर पाणी मिळणार नाही असा काही ग्रामपंचायत सदस्यांनी ठराव करून लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं आहे. अशा प्रकारचा गावकऱ्यांच्या हक्काच्या विरोधात ठराव करून येथील सदस्यांनी आपल्याच हाताने आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतल्याचं चित्र दिसत आहे. संतप्त असलेले गावकरी या सदस्यांची निंदा करताना दिसून येत आहेत. सगळीकडे थू थू होत असल्यानं हे सदस्य गावात लोकांसमोरून खाली डोके करून जातात अशी माहिती गावकरी देत आहेत. गावात झालेल्या कोणत्याही कामावर जाऊन सेल्फी घेऊन काम आमच्यामुळे झालं असं भासावणारे काही सदस्य लोकांची पाण्याची समस्या वाऱ्यावर सोडून कुठे लपून बसले आहेत असा संतप्त सवाल गावकऱ्यांनी केलेला आहे. ग्रामपंचायतने दिलेल्या दवंडीत वीस दिवसात काम पूर्ण होईल असं गावकऱ्यांना सांगितलं होतं. गावाला तहानलेलं ठेवून ऐन उन्हाळ्यात काढलेल्या पाण्याच्या टाकीचे काम युद्धस्तरावर होणं गरजेचं असताना सुद्धा दीड महिना होत आलेला असून काम पूर्ण का झालं नाही हा एक मोठा प्रश्न आहे. दुरून पाणी आणताना एका व्यक्तीच्या पोटातील आतडी फसल्यानं त्या व्यक्तीवर तातडीने शस्त्रक्रिया करावी लागली आहे. तर काही लोकांचं आपापसात भांडण होऊन हाणामाऱ्या सुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे टाकीच्या या कामाचं सोशल ऑडिट करण्याची मागणी करण्यात येत आहे. संबंधित ठेकेदारानं सुद्धा माणुसकी लक्षात ठेवून काम लवकरात लवकर पूर्ण करणं गरजेचं आहे. या कामाविषयी बऱ्याच तक्रारी समोर येऊ लागल्या आहेत. जसजशी माहिती समोर येईल तसतशा बातम्या लोकांच्या माहितीसाठी प्रकाशित करण्यात येईल. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबडी.